सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज एक दुपारी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सगळ्यात जास्त जागा असणारा जिल्हा म्हणजे मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीसचा 2025चा या पोलीस भरतीतला फिजिकलचा कट ऑफ किती लागणार प्रत्येक कास्टनुसार आणि प्रत्येक आरक्षणानुसार तुमच्यापर्यंत पोहोच केलेला महाराष्ट्रातील एकमेव व्हिडिओ आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये पूर्णपणे सांगितलं की कधी तुम्हाला कमीत कमी किती मार्क घेतले की तुम्ही लेखीला क्वालिफाय व्हाल. हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघायचा आहे. तसाच आजचा दुसरा व्हिडिओ खूप महत्वाचा, कारण की गेले 4 दिवस झाला आजारी होतो, पूर्णपणे सलाईन इंजेक्शन चालू होती, परत उभा राहिले तुमच्यासाठी. तर आताचा व्हिडिओचा मुद्दा आहे तो म्हणजे कमीत कमी किती घटक आहेत आणि आपल्याला किती घटकासाठी अर्ज करता येतात. हा व्हिडिओ सुद्धा पोरांना समजायला नाही आहे, पण आताचा व्हिडिओ जो बघेल त्याला समजून येईल की कमीत कमी आपण एवढ्या घटकासाठी फॉर्म भरू शकतो. भले आपल्याकडे लायसन असू दे नसू दे किंवा जे काय असेल ते सर्टिफिकेट असू किंवा नसू दे, तरी सुद्धा आपण 3 घटकांसाठी वगैरे किंवा 4 घटकांसाठी फॉर्म भरू शकतोय. याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय की महाराष्ट्र पोलीस भरतीच्या तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पोहोच करत असतोय. सो आपल्या चॅनलला पूर्णपणे सगळ्यांनी सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक पण आहे, त्या लिंक सुद्धा आपण जॉईन करून घ्यायचे आहेत. तर आपण व्हिडिओ सुरुवात करूयात. तर पोलीस भरती 2025 साठी घटक किती आहेत आणि आपण किती घटकात अर्ज करू शकतो हे खूप महत्वाचं आहे. पाठीमागच्या काही 4 भरत्यांची माहिती मी बघितली किंवा विद्यार्थ्यांनी बघितली की किती जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलायस किंवा कोणकोणत्या घटकाला अप्लाय केलास असे विचारल्यानंतर तो सांगतोय की सर 2च, सर एकच. अरे का सर ते डबल फॉर्म चालत नव्हते ना, म्हणून मी बाकीचे कुठलेच फॉर्म कुठल्याच घटकामध्ये फॉर्म भरले नव्हते. हा जो चुकीचा प्रश्न पोरांना समजला तेव्हापासून तो अजून डोक्यामध्ये बसलेला, डोक्यामध्ये लक्षात ठेवा. त्यामुळे अजिबात चुकून कोणीही घाबरून जाऊ नका. मी जो व्हिडिओ सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. घाबरून कोणी जाऊ नका. तुमच्याकडे काहीच नसलं तर कमीत कमी 3 घटकामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकताय, एकाच नाही. डबल फॉर्म हा विषय टोटली वेगळा आहे, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ येणार आहे की डबल फॉर्म किंवा डबल फॉर्म भरल्याने काय तोटं होणार किंवा 21ला सिलेक्शन झालेले आहेत, 22-23ला जाणार त्यांचं सुद्धा काय होणार पुढे जाऊन, हे पण सगळ्या विषयी तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहोत. पण आताच्या घडीला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही नवीन असाल, नवीन पोलीस भरती करत असाल तर लक्षात ठेवायचं A to Z सगळी इन्फॉर्मेशन प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला करत असतोय. सो आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळं करून घ्यायचं आहे. तर बघा पोलीस भरती 2025 साठी घटक किती आहेत बघा. एक घटक शिपाई पहिला, दुसरा आहे चालक, तिसरा आहे SRPF, चौथा आहे कारागृह आणि पाचवा आहे बॅट्समन. हे 5 घटक झाले.
ठीक आहे. आता हे पाच घटक लक्षात ठेवा. ह्या पाचही घटकासाठी तुम्ही जर क्वालिफाय होत असाल तर तुम्ही 36 जिल्ह्यातील ह्या पाचही घटकासाठी अप्लाय करू शकताय. कोणत्या पण जिल्ह्यातील तुम्ही असाल तर कुठं कुठं जागा तिथं तिथं तुम्ही फॉर्म भरू शकताय. ह्याच्यासाठी एक, ह्याच्यासाठी एक, ह्याच्यासाठी एक, ह्याच्यासाठी एक, ह्याच्यासाठी एक. तो शिपाईसाठी एक, चालक, SRPF, कारागृह, बॅट्समन असं एक एक. आता जर तुमच्याकडे कोणतंच सर्टिफिकेट नसेल, तुमच्याकडे लायसन नसेल तरी सुद्धा तुम्हाला कुठे फॉर्म भरता येतो का, हा एक महत्वाचा विषय आहे. कारण की मुलांच्या मनामध्ये खूप भीती आहे की सर आम्ही डबल फॉर्मला घाबरत होतो, त्यामुळे आम्हाला माहित नव्हतं, त्यामुळे आम्ही एकच अर्ज भरला. ते कुठं भरायचं ते सुद्धा माहित नव्हतं, तिथं कट ऑफ किती लागतो ते पण माहित नव्हतं, पाठीमागची हिस्ट्री त्याची काहीच माहित नव्हती, तिथं फिजिकलचा कट ऑफ किती लागतो हे माहित नव्हता, तिथला लेखीचा कट ऑफ किती लागतो ते माहित नव्हता आणि मग आम्हाला काहीच समजत नव्हतं. सो अशा दोन भरत्या आमच्या गेल्या. दोन भरत्या गेल्या म्हणजे 25चं वय आलं, राहिलं 2 वर्ष 3 वर्ष, त्यात एक भरती मिळाली तर मिळाली, तर मिळाली, नाही तर गेलं. मग विषय सगळा शेवट. सो अशा पद्धतीने अजिबात चुकीची इन्फॉर्मेशन घेऊ नका, विचार करा. मी म्हणतोय तुमच्याकडे काहीच नसलं तरी सुद्धा आपण या घटकासाठी फॉर्म भरू शकतोय. ह्या डबल क्लिक करतोय, शिपाईसाठी फॉर्म भरू शकतोय. चालकला जर तुमच्याकडे लायसन असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. याला चालकला ह्याच्यासाठी सोडून द्या. SRPF ला कोणतंही काही लागत नाही, ह्याच्यासाठी फॉर्म भरू शकताय. हा दुसरा घटक झाला. तिसरा घटक आहे तो म्हणजे कारागृह. कारागृहाला सुद्धा सर्टिफिकेट लागत नाही, लायसन लागत नाही, काय लागत नाही. 1, 2, 3, कमीत कमी 5 पैकी 3 घटकांसाठी आपण अप्लाय करू शकतोय. कमीत कमी 5 पैकी 3 घटकांसाठी. बॅट्समनसाठी सर्टिफिकेट लागतो, याला आपण स्क्वेअर करून टाकूयात. तर हे जे 2 घटक आहे, हे जर 2 घटक सोडले तर कमीत कमी 3 घटकांसाठी आपण अप्लाय करू शकतोय. परत सांगतोय, शिपायासाठी, SRPF साठी आणि कारागृहासाठी. आता ह्यात थोडा हाईटचा विषय वगैरे आहे, ह्याच्यामध्ये इव्हेंट चेंज आहेत, मान्य आहे. अजूनही आपल्याला 2 महिने आहेत, आपण काही करू शकतोय आजपासून ठरवलं तर, विशेष नाही येणार. तो शिपाई, SRPF, कारागृह आता सांगतोय की 3 घटकांसाठी तुम्ही अर्ज करू शकताय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलग्यानं, प्रत्येक मुलगीनं 3 घटकांसाठी अर्ज करू शकताय. SRPF मुलींसाठी अजून पूर्णपणे इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली नाहीये, त्यामुळे ते स्किप करा. बाकी सगळ्यांसाठी बघा, शिपाई, SRPF आणि कारागृह 3 घटकांसाठी आपल्याला अप्लाय करू शकताय. चालकसाठी लायसन कंपल्सरी आहे. बॅट्समनसाठी सर्टिफिकेट कुठं कुठं कंपल्सरी केले, कुठं कुठं नाही, पण शेवटी मात्र बघतात. किंवा एक्समॅन वगैरे असतात, त्यांना खूप मोठा अनुभव असते, त्यामुळे जास्त करून तिथं त्या बॅट्समनसाठी जागा हे एक्समॅनसाठी देत असतात. सो अशा पद्धतीनं टोटल 5 घटक पैकी 3 घटकांसाठी आपण अर्ज करू शकतोय. संपला विषय. पॉसिबिलिटी वाढली, सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढेल. भले इथं नाही झालं शिपायाला, SRPF ला होईल, SRPF ला नाही झालं कारागृहाला होईल, किंवा ज्या मुलांचं 3-3 सिलेक्शन होतात, 3-3 पोस्टसाठी सिलेक्शन होतात, त्यांना एकच कुठं जायचं आहे. मग एक स्किप कर, एक घेऊन बाकीचे 2 स्किप करावं लागतील. गेल्या वेळच्या भरतीमध्ये आपल्या पोरांनी 75 पोस्ट, म्हणजे 75 मुलांनी 2 आणि 3 पोस्ट काढलेल्या होत्या. त्यावेळी मी पर्सनली त्यांना सांगितलं होतं की बाबा लगेच सोडा जागा, कारण पाठीमागची सुद्धा गोरगरीब घराण्यातली मुलं आहेत, त्यांना सुद्धा ह्या वर्दीची खूप सारी गरज आहे. तुम्ही जर त्या जागा तटवल्या, अडवल्या, राजीनामा नाही दिला तर त्या कितपत पडतात जागा. सरकार काय विषय सोडून द्या, पोरांचा विचार करतच नाहीये. सो अशा पद्धतीनं आता तुम्ही 5 पैकी तिन्ही घटकांसाठी अर्ज करू शकताय. बॅट्समन आणि चालक सोडून या दोन्ही घटकासाठी तुम्ही अर्ज करू शकताय. तर किती घटकात अर्ज करता येतो? टोटल 3 घटकामध्ये तुम्हाला या पोलीस भरतीसाठी अर्ज करता येतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मनामध्ये जी भीती होती ती कदाचित आज गायब झाली असेल की सर म्हणतात ते बरोबर आहे. पाठीमागच्या 3 भरतीमधला एक अनुभव आलाय म्हणून एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की या तिन्ही घटकासाठी तुम्हाला अर्ज करू शकता, लक्षात ठेवायचं. आता तुमचा स्कोर काय असेल ते असेल आताच्या घडीला 32, 34, 36, 38, 40, 42 काय असेल ते असेल, तर लक्षात ठेवा हा स्कोर जरी असला तरी सुद्धा तुम्हाला लेखीला सुद्धा खूप सारा प्रयत्न करावा लागणार आहे. जरी ह्या तिन्ही घटकासाठी अर्ज केला तरी सुद्धा तुम्हाला फिजिकल पण चांगलं करावं लागेल, त्यासोबत तुम्हाला लेखीची पण चांगली तयारी करावी लागेल. सो अशा पद्धतीनं <clears throat> Maharashtra police भरतीची तयारी करणाऱ्या 36 जिल्हा भरतीसाठी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली आपण PDF batch आणलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण 15,000 प्रश्नसंच असलेली PDF घेऊन आलेलो आहे. 15,000 टोटल प्रश्नसंच आहे आणि ही प्रश्नसंच तुम्हाला घर बसल्या आत्तापासून 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे, फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या अवधीमध्ये भेटणार आहे. आता बघूया याच्यामध्ये काय काय आहे. तर बघा, ही प्रश्नसंच आहे, ह्याच्यामध्ये घटक कोणते, तर जर मगापासून सांगितलं त्या सगळ्या घटकांची तयारी तुम्ही करत असाल तर तुम्हाला ही PDF अतिशय महत्वाची असणार आहे. याच्यामध्ये बघा की 36 जिल्हा भरतीसाठी लक्षात ठेवा. बघा प्रश्नसंच घटक कोणते आहेत, 5 घटक, जिल्हे किती, 36 जिल्हे, 36 जिल्ह्यांची पोलीस भरती करत असाल तर सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचं आहे. विषय कुठले आहेत तर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, JK GS चे सगळेचे सगळे विषय काही सोडलेला नाहीये, एवढे सगळे विषय, पोलीस प्रशासन असेल, पदाशी निगडीत तांत्रिक प्रश्न असतील आणि त्यासोबत पाठीमागच्या झालेल्या सगळ्या जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका, सगळ्या घटकांच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत सोडवून, आणि त्यासोबत 1986, 87, 85 पासूनचे जे काही वर्ग 2, वर्ग 3 लेवलचे जे क्वेश्चन आहेत 2025 पर्यंत आलेले सगळेच्या सगळे त्याच्यामध्ये दिलेले. सो आजचा एक इतिहास तुम्हाला सांगतोय. आज MPSC ने एक्झाम घेतलेली होती, जवळजवळ 30+ प्रश्न हे आपल्या PDF मधले होते, लक्षात ठेवायचं. MPSC group C ची मेन झाली त्यावेळी 26 प्रश्न हे आपल्या PDF मधले होते. आणि त्याचबरोबर पाठीमागचा इतिहास म्हणून तुम्हाला दिलंय बघा, ह्यात पाठीमागचा इतिहास जर बघितला तर 2022-23 ला 4,500चा ठोकळा होता, यावेळी 15,000चा ठोकळा आहे, त्यावेळी 4,500चा ठोकळा होता, त्यावेळी 53 प्रश्न हे आपल्या PDF मधले होते. एवढा मोठा इतिहास आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या PDF ला कोणी हलक्यात घेऊ नका, जो घेईल तो 100% वर्दी येणार हे मात्र नक्कीच आहे. सो मागील इतिहास पण तुम्हाला सांगितला, आता सांगतोय की ह्या PDF सोबत तुम्हाला डाएट प्लॅन PDF जे आहे, डाएट प्लॅन म्हणतो एक प्रोफेशनल ॲथलीटसाठी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत 100 metre, 800 metre, 1600 metre, 3 kilometre, 5 kilometre, shot put throw असेल, लॉंग रन असेल, काय असेल ते असेल, ह्या सगळ्यांसाठी तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन असेल PDF सुद्धा, हे 3 पेजची PDF professional सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत म्हणतोय, आहार काय असावा, तो कसा असावा, त्याचं प्रमाण किती असावं, त्याच पद्धतीनं वर्कआउटच्या आधी काय, वर्कआउटच्या नंतर काय, ह्याचं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहे. ही सुद्धा डाएट प्लॅन तुम्हाला ह्या PDF सोबत भेटणार आहे. 99 रुपयाची डाएट प्लॅन ह्या PDF सोबत फ्री भेटणार आहे. आता याची किंमत किती बघूयात आपण. जर बघायला गेलं डाएट प्लॅन PDF आणि 15,000 प्रश्नसंच PDF आपण मार्केटला 700 रुपये रेट आहे, आम्ही तुम्हाला देणार आहे घर बसल्या फक्त आणि फक्त 399 रुपये मध्ये.
फक्त आणि फक्त घर बसल्या 399 रुपयेमध्ये तुम्हाला 5 मिनिटामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती ही PDF तुम्हाला लगेचच भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं आहे, या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, आत्ता लगेच तुम्हाला 5 मिनिटामध्ये ही PDF घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटून जाणार आहे. सो एवढं सगळं 15,323 प्रश्नांचे प्लस डाएट प्लॅन PDF सुद्धा याच्यामध्ये भेटणार आहे. हे सगळं 700 रुपये तुम्हाला आजच्या ऑफरमध्ये भेटणार आहे 399 रुपयेमध्ये. सो वेळ न घालवता आत्ताच ज्याला ज्याला वर्दीवरती यायचं त्यांनी आजपासून सुद्धा सांगते, लेखीसाठी कमीत कमी 3 ते 3.5 महिने आहेत. तुम्ही ही PDF 7-8 वेळा जर रेफर केला तर 100% वर्दी येणार हे मात्र नक्कीच आहे. कुठले सोर्स, कुठले पब्लिकेशन, ढीगभर पुस्तकं वाचून डोक्याच्या थैला करून टाकण्यापेक्षा एकच PDF वाचून बघा, कार्यक्रम लागल्याशिवाय सुटणार नाही, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं ज्याला ज्याला ही PDF हवी आहे त्यांनी त्यांनी 8468996178 या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि पटकन पेमेंट करून घ्या. तुम्हाला ही PDF one टाइमच घ्यायची आहे, 10 वेळा घ्यायची गरज नाही आहे. 2 महिन्यांनी डिलीट होणार, 4 महिन्यांनी डिलीट होणार, 6 महिन्यांनी डिलीट होणार, 1 वर्षांनी डिलीट, असला काही विषय नाही. इन फ्युचर कितीही कधीही होऊ दे, काही तुम्हाला जर डिलीट झाले तर तुम्हाला त्यावेळी सुद्धा मोफत भेटेल. पण आताच्या घडीला ही प्रोसेस करून घ्या, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटामध्ये ही PDF भेटून जाणार आहे. हे एवढे 5 घटकांपैकी 3 घटकांसाठी आपण अर्ज करू शकतो. अजूनही केले नसाल तर उठा आणि पटकन जाऊन अर्ज करा. फक्त शिपायासाठी 36 जिल्ह्यांपैकी कोणत्याही एका जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकताय. चालकसाठी 36 जिल्ह्यांपैकी कोणत्याही एका जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकताय. SRPF साठी जेवढे गट आहेत त्यातल्या एका गटासाठी फॉर्म भरू शकताय. कारागृह जेवढे जागा आहेत तेवढ्या कोणत्याही एका घटकासाठी फॉर्म भरू शकताय किंवा जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकताय. बॅट्समन पण सेम त्याच पद्धतीनं. सो अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन ही तुम्हाला तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेलं आहे. सो वेळ न घालवता एवढं लक्षात ठेवा, यावेळी काय पण करून तुम्हाला जिंकायचं असेल तर लक्षात ठेवा, ही आपली PDF 100% घ्यावी लागते. ज्यांना ज्यांना PDF हवी असेल त्यांनी त्यांनी ही PDF घेऊन यावेळच्या पेपरला लक्षात ठेवा, 70+ प्रश्न या PDF मध्ये असणार आहेत. अजिबात इकडे तिकडे बघू नका. ढीगभर सोर्स, ढीगभर पुस्तकांची कशाला उगाच काय करत बसताय, त्यापेक्षा एकच PDF घ्या. 2000+ पानांची PDF आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत आहे आणि वाजत आहे, लक्षात ठेवा. MPSC असू दे, सरळ सेवा असू दे, ते TCS IBPS pattern असू दे किंवा पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक असू दे, सगळ्यांसाठी एकच PDF बास आहे, लक्षात ठेवा. तर ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी तर सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.